चालतं फिरतं जनहित केंद्र स्वर्गीय बाळूभाऊ धानुरकर यांच्या जयंती जयंतीनिमित्त सुरू केलं. आता पाहता पाहता दोन महिने झाले तर ह्या जनहित केंद्राला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. जनतेच्या हितासाठी हे जनहित केंद्र सुरू आहे. अनेक अनेक गरीब ग्रामीण भागातील, शहरी भागातील गरीब जनता आपण साधी के वाय सी करू शकत नाही, त्यांचे शासनाचा लाभ जसं निराधार असो, नंतर आधार कार्ड अपडेट असो किंवा लाडली बहीण योजनेचे कार्य काम असो, हे कामं अनेक गरीब जनता करू शकत नाही, त्याच्याकडे पैसे राहत नाही. तर म्हणून आम्ही निःशुल्क हे जनहित केंद्र चालतं फिरतं जनहित केंद्र सुरू केलं. प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. गेल्या दोन महिन्यात आम्हाला पंधरा ते सोळा हजार लोकांचं आम्ही काम करून दिलं, ज्यामुळे निःशुल्क काम करून दिलं. त्यामुळे जनतेची जे चालतं फिरतं जनहित केंद्राची मागणी वाढली. गावागावात ज्या गावात शेतकरी किंवा शेतकरी ग्रामीण भागातील मोलमजुरी करून येऊ शकत नाही, तर त्या गावात ज्या मागणी आहे त्या गावात आम्ही पोहोचत आहे. आताच आम्ही एक चालते फिरते जनहित केंद्राची एक व्या एक व्हॅन तयार केली, त्याचं लोकार्पण आहे. ह्या लोकार्पणाच्या माध्यमातून आज प्रत्येक गावात आम्ही जनहित केंद्राच्या माध्यमातून पोहोचत आहे व लोकांचे सामान्य शेतकरी असो, सर्व मजूर वर्ग असो, यांचं पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट त्या लोकांमध्ये निःशुल्क आम्ही सेवा करून त्या लोकांचं काम क-, करीत आहे. न हे, हे जनहित केंद्र निरंतर सुरू राहील असा आमचा व-, म-, मत, वैयक्तिक मानस आहे. व लोकांचं काम ज्या अनेक अ, अडचणीत शेतकरी आहे, शेतमजूर आहे, ह्या अडचणीपासून दूर होण्यासाठी त्यांना, अ, आम्ही मदत करत आहे. असा हे जनहित केंद्र स्वतंत्र निरंतर सुरू राहील.